तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये जे प्रमुख किल्ले आहेत ते पाहायचे आहेत. जर किल्ले पाहायचं असेल तर त्या अगोदर आपल्याला प्रशासकीय विभाग महाराष्ट्रातील माहीत असायला पाहिजे. हे बघा, तुम्हाला महाराष्ट्राचा सगळ्यात अगोदर एक नकाशा आहे ना एकदम फ्री हँड काढता आला पाहिजे. ठीक आहे, फ्री हँडमध्ये जर बघितलं तर म्हणजे परीक्षेमध्ये तुमचा वेळ वाया नाही जाणार आणि एकदम फास्टमध्ये जरी झाला पाहिजे नकाशा तुमचा. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्राचा नकाशा काढता आला पाहिजे आणि फ्री हँड. ठीक आहे, तुम्हाला एकदम असा लय जास्त खूप छान डेकोरेटिव्ह डिझाईनवाला असा नसला तरी चालतंय, पण परीक्षेच्या हिशोबाने तुम्हाला नकाशा काढता आलाच पाहिजे. ठीक आहे, तर महाराष्ट्राचा जर आपण हा भाग बघितला तर हा आपल्याला कोकणचा प्रदेश पाहायला मिळतो. ठीक आहे, कोकणचा प्रशासकीय विभाग म्हणा किंवा कोकण प्रदेश म्हणा, यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात जास्त जिथं आपल्या महाराष्ट्राच्याच म्हणा किंवा देशाचा आपला आणि जे आपले आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो रायगड किल्ला आहे तो आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळेच या जिल्ह्याचं नाव पण कुलाबावरून बदलून रायगड करण्यात आलं होतं. तर हा जो रायगड जिल्हा आहे, ठीक आहे, या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त किल्ले पाहायला मिळतात. ठीक आहे, तर ते बघूया आपण रायगडमध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत. तर सर्वात प्रथम जर रायगडमध्ये पाहिलं आपण तर रायगड हा स्वतः, ठीक आहे, रायगड हा एक किल्ला. त्याच्यानंतर दुसरा आहे बघा कर्नाळा. नंबर 1 आहे रायगड, दुसरा आहे कर्नाळा. रायगड झाला, कर्नाळा झाला. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आपल्याला त्याच्यामध्ये लिंगाणा पण आहे, लिंगाणा. त्याच्यानंतर द्रोणगिरी, द्रोणगिरी किंवा तुम्हाला काय पुस्तकामध्ये हा जो किल्ला आहे द्रोणागिरी नावानं पण तुम्हाला पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा सुधागड, सुधागड, ठीक आहे, सुधागड, सुजागड वेगळा, ठीक आहे, सुजागड वेगळा आहे. सुजागड आपल्याला वरती पाहायला मिळतो राजस्थानच्या त्या भागामध्ये, हा सुधागड आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा अवचितगड आहे आणि सासगड आहे. त्याच्यानंतर आहे अवचितगड, अवचितगड, त्याच्यानंतर आहे सासगड. ठीक आहे, चला इथपर्यंत झालेले आपण एकदा बघूया. सगळ्यात अगोदर रायगड, रायगडच्या नंतर आहे कर्नाळा, त्याच्यानंतर आहे लिंगाणा. ठीक आहे, त्याच्यानंतर द्रोणगिरी, सुधागड, अवचितगड, त्याच्यानंतर आहे सासगड. ठीक आहे, यानंतर जर पाहिलं आपल्याला तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सागरी किल्ल्यांचा जर आपण याच्यामध्ये जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला हे जे किल्ले झाले, याच्यानंतर जर आपण सागरी किल्ल्यांचा जर विचार केला, सागरी किल्ले, ठीक आहे, तर सागरी किल्ल्यामध्ये जर आपण पाहिलं तर यामध्ये आपल्याला जर पहिला बघितला तर सागरी किल्ले म्हणजे बघा इथं जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राच्या बाजूला आपल्याला समुद्रामध्ये जर किल्ले पाहायचे झाले तर याच्यामध्ये आपल्याला मुरुड जंजिरा सगळ्यात महत्त्वाचा कोणता आहे, मुरुड जंजिरा किल्ला.
ठीक आहे, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. हा सुद्धा आपल्याला रायगड जिल्ह्यामध्येच पाहायला मिळतो. त्यानंतर जर दुसरा आपण पाहिला तर याच्यामध्ये आपल्याला खांदेरी आणि उंदेरी, खांदेरी आणि उंदेरी, ठीक आहे, खांदेरी उंदेरी हा सुद्धा आपल्याला सागरी किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्येच पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये आणखी एक आहे नाव बघा, कासा. ठीक आहे, तर मुरुड जंजिरा आहे, खांदेरी उंदेरी आहे आणि कासा हे तीन आपल्याला सागरी किल्ले यामध्ये महत्त्वाचे पाहायला मिळतात. तसेच जर आपण जमिनीवरचे जे किल्ले पाहिले, याला आपण जमिनीवरचे किंवा डोंगरावरचे जर किल्ले पाहिले तर यामध्ये आपल्याला रायगड आहे, कर्नाळा आहे, लिंगाणा आहे, द्रोणागिरी आहे, त्याच्यानंतर सुधागड आहे आणि अवचितगड आणि साजगड. ठीक आहे, आणि सागरी किल्ल्यामध्ये जर पाहिलं तर मुरुड जंजिरा आहे, खांदेरी उंदेरी आहे आणि कासा आहे. अशा प्रकारे आपण रायगडमधले किल्ले पाहिले आहेत. याच्यानंतर आपण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे व्हिडिओ, रत्नागिरीमध्ये जे किल्ले आहेत, तसेच आपण इतर प्रशासकीय विभागामध्ये हा जर बघितला तर हा कोकण प्रशासकीय विभागामधला रायगड जिल्ह्यामधले किल्ले पाहिले. आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये इतर जिल्ह्यातले आणि इतर प्रशासकीय विभागामधले किल्ले पाहूया. तोपर्यंत thank you.